माता रमाबाई आंबेडकर यांच्या 127व्या जयंतीनिमित्त आज दिनांक 7 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता जिल्हा परिषद कॉलनी पिंप्राळा येथून भव्य मिरवणुकीचे आयोजन सारांश फाउंडेशनतर्फे यावेळी करण्यात आले होते. या कार्यक्रमास आमदार सुरेश भोडे, सारांश फाउंडेशनच्या अध्यक्षा नीलू इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन जळगाव शहराचे आमदार सुरेश भोडे यांच्या हस्ते करण्यात आले. माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पारंपरिक वेशभूषा परिधान करत सारांश फाउंडेशनच्या महिला पदाधिकाऱ्यांनी या भव्य मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवला होता. ही मिरवणूक सारांश फाउंडेशनच्या अध्यक्षा नीलू इंगळे यांच्या निवासस्थान जिल्हा परिषद कॉलनी येथून या मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली असून पिंप्राळा येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, प्रबुद्ध नगर बौद्धवाडा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ या भव्य मिरवणुकीची समाप्ती करण्यात आली. या प्रसंगी जळगाव शहराचे आमदार सुरेश भोडे, सारांश फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा नीलू इंगळे, इंदू मोरे, चंदा इंगळे, सोनाली पवार, रंजना मोरे, संगीता पगारे, सरला साळवे, पूजा इंगळे, शारदा इंगळे, अनिता इंगळे, ज्योती शिरसाड, विद्या झनके, शारदा इंगळे, उज्ज्वला पाटोंडे, विजया सोनवणे, काजल वाघोदे, सामाजिक कार्यकर्ते अतुल बारी, संजय इंगळे, अजय इंगळे आदींची यावेळी उपस्थिती होती.
मी खरं माता रमाईला अभिवादन करतो. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व आंबेडकर जयंतीला शुभेच्छा देतो. खरं सारांश फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी सर्व महिला ही जयंती साजरी करतात. मला वाटतं माता रमाईंचा संदेश, त्यांचे विचार या समाजापर्यंत जावे. जे खरं भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचं जे आपल्या देशासाठी योगदान राहिलं, त्या योगदानामध्ये मला वाटतं आमच्या माता रमाईचं मोठं योगदान राहिलेलं आहे. माता रमाईचा त्याग मोठा राहिलेला आहे. मला वाटतं हा त्याग मला वाटतं महिलांनी आपल्या देशासाठी, समाजासाठी घेणंसुद्धा गरजेचं आहे. याच निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज त्यागमूर्ती माता रमाई यांची 127 जयंती निमित्तानं आम्ही भव्य एक रॅली इथे काढण्यात आली आहे सारांश फाउंडेशनतर्फे. आणि माता रमाई हे यांचं एवढं समाजासाठी योगदान आहे की त्यांनी त्यांचे मुलं त्यांच्याकडे तरी सुद्धा त्यांनी लक्ष दिलं नाही, पण समाजाकडे एवढं लक्ष दिलेलं आहे. तर हे तर आमच्या महिलांसाठी काहीच नाही, आम्हाला पण काहीतरी त्यांच्यापासून प्रेरणा मिळो म्हणून आम्ही हे आज भव्य रॅली आयोजित केली सारांश फाउंडेशनतर्फे.
आणि सगळ्या आपल्या भीम सैनिकांना मी शुभेच्छा देऊ इच्छित आहे.
नमस्कार, मी सोनाली नितीन पवार. आज सारांश फाउंडेशन आयोजित अध्यक्षा निलुताई संजय इंगळे यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही माता रमाई यांची जयंती मिरवणूक काढलेली आहे. आमचं हे दुसरं वर्ष आहे. आम्हाला असं वाटतं की महापुरुषांचे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यांचा जन्मोत्सव आम्ही मोठ्या आनंदाने साजरा करतो. त्याचप्रमाणे त्यांच्याही मागे हात माता रमाई त्यागमूर्ती यांचा होता, म्हणूनही आम्हाला वाटलं की त्यांचंही काहीतरी वेगळं काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळे आम्ही अशा आनंदाने नाचत गाजत आम्ही मिरवणूक काढलेली आहे. शिवाय यावेळेस आम्ही महिलांना लेझिम वगैरे खेळायला लावून नवीन प्रोत्साहनही दिलेलं आहे. सारांश फाउंडेशन बद्दल सांगायचं म्हटलं तर दरवर्षी प्रत्येक नवीन नवीन जयंती, जन्मोत्सव, पुण्यतिथ्या, वर्ष म्हणजे सर्व धर्म समभाव या संस्थेतून आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या संस्थेबद्दल तुमचं प्रेम आणि आदर कायम तसाच राहील अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.